हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, इथे मी मुगाची डाळ घेतली आहे. तर अगदी सिंपल पद्धतीने मुगाची डाळ कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर आता इथे मुगाची डाळ आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर बघा, ही डाळ मी दोन जणांसाठी करत आहे, त्यामुळे इथे डाळीची क्वांटिटी कमी घेतली आहे. तर बघा, इथे मी दोन पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये एक ग्लास पाणी घालणार आहे. तर आता इथे कुकर घेतला आहे, यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि ही डाळ यामध्ये ठेवून घ्यायची आहे. तर बघा, आपली डाळ शिजणार आहे तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा, कुकरच्या मी तीन शिट्ट्या काढून घेतल्या आहेत आणि पाहू शकता आपली डाळसुद्धा तीन शिट्ट्यांमध्ये छान अशी शिजली आहे. आता हिला आपण फेटून घेऊया, म्हणजे ती डाळ छान अशी फुटली जाते. तर बघा, अशी फेटून घेतली ना तर एकजीव होते व्यवस्थित डाळ आणि वरण छान होतं मग. आता बघा, इथे मी कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. लसूण या पद्धतीने ठेचून घातला तर मग त्याचा पूर्ण आरक हा वरणामध्ये उतरला जातो आणि वरण तितकंच छान लागतं. तर आता इथे गॅसवरती एक छोटा टोप ठेवला आहे, त्यामध्ये एक पळी तेल घालायचं. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. तर बघा, मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. जिरे देखील फुलले की यामध्ये आपल्याला जो लसूण ठेचून घेतला होता तो लसूण घालून घ्यायचा आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानेसुद्धा घालून घ्यायची आहेत आणि थोडीशी फोडणीला कोथिंबीर घालायची आहे. फोडणीला कोथिंबीर घातली की मग वरणाची चव आणखीनच वाढते. आता बघा, इथे थोडंसं हिंग घातलं आहे, त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, हळद घातल्यानंतर हे मी एकदा मिक्स करून घेतलं. त्यानंतर जी डाळ आपण शिजवून घेतली होती ती डाळ यामध्ये घालून घ्यायची आहे. आता तुम्हाला इथे वरण किती घट्ट किंवा पातळ हवे त्यानुसार पाणी घालायचं आहे. तर बघा, इथे खूप जास्त घट्ट देखील नाही आणि खूप जास्त पातळ देखील नाही असं मी वरण करणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार आवडीनुसार घट्ट पातळ करू शकता. तर बघा, आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे एकदा मिक्स करून घेऊया.
आणि आता वरणाला छान अशी एक उकळी काढून घेऊया. तर पाहू शकता वरणाला छान अशी उकळी आली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि यावरती कोथिंबीर घालून घेऊया. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही वरणाची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.